सीसीआयतर्फे कापूस खरेदीस सुरुवात. चिखली, खामगाव, मलकापूर, नांदुरा, देऊळगाव राजा येथील केंद्रावर खरेदीस सुरुवात. भारतीय कापूस महामंडळातर्फे जिल्ह्यातील 5 केंद्रांवर कापूस खरेदीस सुरुवात करण्यात आली आहे. कापूस पणन महासंघाच्या खामगाव विभागातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या सोयीसाठी चिखली, खामगाव, खामगाव बी, मलकापूर, नांदुरा, देऊळगाव राजा या 5 कापूस खरेदी केंद्रावर भारतीय कापूस महामंडळामार्फत FAQ प्रतीच्या कापसाची किमान हमी दराने कापूस खरेदी सुरू झाली आहे. तसेच CCI मार्फत जिल्ह्यात जळगाव जामोद आणि शेगाव या 2 केंद्रांवर कापूस खरेदी केंद्र उघडण्याची कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कापूस आवश्यक त्या कागदपत्रांसह CCIच्या नजीकच्या केंद्रांवर विक्री करावा, असे आवाहन खामगाव येथील विभागीय व्यवस्थापक यांनी केले आहे.